आता आपल्यासोबत आहेत सुप्रसिद्ध गाडा मालक संदीप भाई माली. चला आता दादांशी बोलूया. आजची जी शर्यत झाली बकासूर विरुद्ध, त्याच्याबद्दल दादांशी जरा बोलूया आणि कसं नियोजन वगैरे ठरलं. दादा नमस्कार.
नमस्कार.
तर आज जी आपली शर्यत झाली बकासूरसोबत, तर त्या शर्यतीबद्दल सांगा जरा, कशी जमली आपली गाडी?
काय नाही, एकदम मैत्रीपूर्वक शर्यत, भावांची शर्यत आणि दोस्ती यारीमध्ये शर्यत झाली आज आमची. चारी बैलं चांगली पळाली. आमचे मॅनेजर विजू काले यांनी गाडी जुळून दिलेली आहे. एक संभाजीनगरवरून बैल आला अर्जुन आणि एक आपला झऱ्यावरून आपला कांता पाटील, दत्ता पाटील यांचा बैल आहे. दोन्ही माझे मित्र आहेत चांगले. माझा बैल आजारी पडला होता बादल, ते बोलले का दादा ही गाडी घेऊन जा आणि पलवात कशी पलते बघा. खरोखर दोन्ही वासरं चांगली पळाली मुंबईमध्ये आणि नामांकित बैलं होती बरोबर. मी त्यांचं पण अभिनंदन करेन, त्यांनी आमच्याबरोबर गाडी खेळली. आणि असेच जे शर्ती करणारे लोक आहेत, शर्ती शौकीन मुंबईचे असतील किंवा घाटावरचे असतील, त्यांना पण विनंती करून सांगतो, त्यांना आणि त्यांच्याबरोबरचे त्यांचे फॅन्स यांना, शर्यत जिंकली का दुसऱ्याला चिडवाचा प्रयत्न करू नका, कपडे काढू नका, शिवीगाल करू नका, मैत्रीपूर्ण शर्यत खेळा आणि मस्त जसा आम्ही आनंद लुटतोय असा आनंद लुटा.
कारण की शर्यत विजयानंतर मी बघत होतो, तुम्ही सर्वांना सांगत होते की जल्लोष करू नका, असं मी बघत होतो, त्याबद्दल काय सांगाल?
कसं होतं, आज आपण दुसऱ्याला चिडवलं, जल्लोष केला तर तो पण ते आपल्याला कधी आज न उद्या हरवणारच आहे, पण तो समोरचा म्हणून जल्लोष करेल. त्यामुळे एकामेकाला चिडवायचं नाही, मैत्रीपूर्वक शर्यत खेळायची. आणि मुंबईचा खेळ हा असाच, जसं आमचे काका खेळायचे गंगाराम कृष्णा पाटील, त्याच्यानं आम्ही खेळतो. आमच्या पुढची पिढी आता बघायला येते. माझा मुलगा पण शर्तीमध्ये येतो, हे बघ समोरच उभा आहे पाठीमागे, कुठे गेला. त्यामुळे काय प्रत्येकाची परंपरा चालली पाहिजे, त्यामुळे शर्तीमध्ये भांडणं नको, प्रेम ठेवा, मैत्री ठेवा.
आणि आपण बघतोय आज बकासूर विरुद्ध गाडी झाली, तशीच एकदा घाटावर देखील बिनजोड झालेली बकासूर विरुद्ध, तेव्हा पण आपण गुलाल घेतलेला आणि आज पण गुलाल घेतला.
आमचं जेवढं नियोजन आहे ना विजू काले करतो, काय कुठलं वातावरण बघून, मैदान बघून ते करतं. कारण कसं आहे, बैलांच्या जीव आहे, मुख्य प्राणी आहेत ते. आज त्यांचा पल्ला आहे तर उद्या आमचा पळणार आहे, कोणतरी महाजीत होणारच आहे. त्यामुळे आनंद वाटला, आज बैल चांगली पळाली. धन्यवाद.